मित्रांनो, कधी कधी काय होते की गरज जास्त असते, त्यामुळे आपण एका बँकेतून कर्ज न घेता दोन दोन बँकेतून घेतो. या ठिकाणी रमेश आहे, रमेशने दोन बँकेतून कर्ज घेतलं. ए बँकेतून त्याने 4.5% कर्ज घेतलं, तर बी बँकेतून त्याने 5.5% कर्ज घेतलेलं आहे. आणि कर्जाची रक्कम दोन्ही बँकेमध्ये सारखीच होती, 2-2 लाख रुपीज. 2 वर्षानंतर त्याने त्या कर्जाचा भरणा केला आणि भरणा केल्यानंतर त्या 4.5% निश्चितचपणे काय होणार, तर कमी व्याज द्यावं लागलं असेल आणि 5.5% जास्त व्याज द्यावं लागलेलं असेल. यांनी काय विचारलेलं आहे, तर सरळ व्याजाच्या रकमेतील धनात्मक फरक किती. आता फरक विचारला म्हणून काय करायचं की ए बँकेचा दर आणि बी बँकेचा दर आपण शोधायचा. हा ए बँकेचा आणि हा आहे बी बँकेचा, यातला डिफरन्स काढायचा ॲट फर्स्ट. यातला वजाबाकी केली की डिफरन्स निघते फक्त 1%चा, आणि 1% दराने 2 वर्षाचे आपल्याला सरळ व्याज काढलं की तो फरक निघून जातो. आता काय करा की हे सरळ सरळ आपण एक छोटंसं गणित तयार करायचं की 2000 रुपयाचे 1% दराने 2 वर्षासाठी सरळ व्याज किती, त्याचं आन्सर म्हणजे हा फरक निघतो. बघा काय करायचं, 2 लाख रुपये लिहून घेतले, गुणिले 1%, 1% म्हणजे 1 भागिले 100 येते, म्हणून याचे 2 शून्य कट करायचे आणि गुणिले 2 लिहायचे. झालं, आन्सरच झालं. म्हणजे या ठिकाणी काय झालं, 2000 गुणिले 2 म्हणजे 4000 रुपीज त्याच्यातला डिफरन्स म्हणजे फरक निघणार आहे. फरक आहे 4000 rupees. First option is the right answer of this question. Check करूया, राईटच आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला मी एक क्वेश्चन कमेंट्स करण्यासाठी अर्थात होमवर्क म्हणून देत असतो. ए आणि बी या दोन बँकांनी अनुक्रमे 6.25% आणि 7.75% अशा क्रमाने दराने कर्ज देऊ केले. रोहनने बँकेकडून 1,60,000 रुपीज घेतलेले होते आणि 4 वर्षानंतर त्याने परत सुद्धा केले. मग सरळ व्याजाचा ए बँकेमध्ये किती व्याज द्यावं लागलं, बी बँकेमध्ये किती व्याज द्यावं लागलं, याच्यातला तुम्हाला फरक सांगायचा आहे. क्लिअर ऑप्शनमधून तुम्ही प्रॉपर ऑप्शन शोधायचा आहे. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्राबद्दल शेअर करा आणि MPSC Smart Learningला subscribe करा.